सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकमालेमधलं पुढचं पुस्तक आपल्या भेटीसाठी घेऊन आले आहे. पुस्तकाचं नाव आहे ह्रदयस्थ आठवणीं. हे पुस्तक लिहिलेलं आहे श्रीमती वासंती वसंत पाठक यांनी. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्याविषयीच्या त्यांच्या आयुष्यातल्या काही आठवणी वासंतीताईंनी संग्रहित केलेल्या आहेत.
त्यामुळे अर्थातच या आठवणी वासंतीताईंनी लिहिलेल्या असून पुस्तक दर्पणच्या माध्यमातून त्या आपल्यासमोर आणत आहोत.
श्रीराम. ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराजांनी माझ्या जीवनात अनेक घडामोडी घडवल्या. माझ्या आईच्या माहेरी महाराज येत असत. सध्या लक्ष्मी रोडवरती लिखते राम मंदिर आहे, ते माझं आजोळ. माझी आई, आजी, पणजी, आजोबा सगळेच महाराजांचे भक्त. आजोबा नेहमी गोंदवल्यालाच राहत असत. त्यांच्या तोंडी सतत श्रीराम जयराम जय जय राम हा अखंड जप चालू असे. माझ्या मोठ्या बहिणींनी त्यांना पाहिलं होतं. आईच्या आजोळी महाराज येण्यास एक मोठं कारण आहे. माझ्या आजीवर इस्टेटीसाठी काही नातलगांनी करणी केली होती. तेव्हा ती आपोआप शेतात जाऊन पडायची. अंगावरील पांघरूण एकदम ओलगच्च होत असे. काही खायला पदरात घेतलं की त्याची घाण व्हायची आणि पदरातून सगळी गळून पडायची. काहीही अन्न पोटात जात नसे. श्री गोंदवलेकर महाराज हे पुण्याला तिळवणकरांकडे येत असत. तिथे त्यांना आजीची सगळी हकीकत सांगितली. ते स्वतः लिखते यांच्या घरी आले. आजीची अवस्था बघून महाराजांना खूप वाईट वाटलं. आजी तेव्हा पाच सात वर्षांची असेल. ते म्हणाले, मी हिला गोंदवल्याला घेऊन जातो. पणजी आणि आजी दोघी गेल्या. तिथे महाराजांनी जेवढं शिजवून दिलं जाईल तेवढंच तिच्या पोटात जात असे. असं होता होता ती बरी झाली. मग महाराजांनी सहस्त्र ब्राह्मण भोजन घातलं. त्या ब्राह्मणांचे हात एका मोठ्या पिंपात धुवायला सांगितले आणि ते पाणी महाराजांनी स्वतःच्या हाताने भराभर आजीच्या अंगावर ओतलं आणि आजी बरी झाली. आमची पणजी म्हणे, कुणी करणी केली ते आम्हाला कळावं. महाराजांनी गोंदवल्याला आत्ताच्या रामापुढे जो खांब आहे त्याला हळदी कुंकू लावायला सांगितलं आणि त्याच्यावर स्वतःच्या खडावा मारण्यास सांगितलं. ज्यांनी हे कृत्य केलं त्या सोवळ्या स्त्रिया होत्या. त्यांची तोंड सुजली आणि कपाळावर हळदी कुंकवाचे पट्टे उमटले. त्याही पुन्हा महाराजांकडे आल्या. महाराजांनी त्यांनाही समज दिली. यामुळे महाराजांचा आणि आमचा संबंध आला. आजोबा सतत गोंदवल्यास राहत, त्यामुळे पणजीला काळजी वाटे, यांचा संसार होणार कसा? तेव्हा महाराजांनी सांगितलं, याचा संसार होईल, तुम्ही रामाची स्थापना करा.
स्थापना करण्याचं ठरलं. महाराजांनी मूर्ती पसंत केल्या. राम कुठे बसवायचे याची आखणी करून दिली, जागा सांगितली. परंतु एकोणीसशे तेरा साली महाराजांनी समाधी घेतली. एकोणीसशे चौदा साली रामाच्या मूर्तीची स्थापना झाली. त्यावेळी श्री ब्रह्मानंद महाराज, श्री कुर्तकोटी महाराज आणि बरेच साधू संत हजर होते. महाराजांनी जागेची आखणी अशी काही करून दिली की लक्ष्मी रोड हा रोड वायडनिंगमध्ये गेला, तेव्हा रामाच्या पाठीपर्यंतची जागा रोड वायडनिंगमध्ये गेली, पण मूर्ती हलवाव्या लागल्या नाही. पुढे महाराजांनी समाधी घेण्यापूर्वी आपली जी जवळ माणसं होती त्यांना आपल्या पादुका आणि उपरणं दिलं. आमच्या आजोबांनाही पादुका आणि उपरणं दिलं. मग आजोबा घरी आले, संसाराला लागले. पुढे माझ्या आजीला दोन मुली आणि एक मुलगा झाला. आमच्या आईने महाराजांना पाहिलं होतं, तेव्हा ती काही गोष्टी महाराजांच्या सांगायची. आईला महाराजांनी हार प्रसाद म्हणून दिला. खरी ती तेव्हा खूप लहान होती, पण हार मिळाल्यावर तो डोक्याला लावून तिने नमस्कार केला. तेव्हा महाराजांनी तिला आशीर्वाद दिला, हिचं सर्व चांगलं होईल. आणि तो आशीर्वाद आमच्यापर्यंत पोचला. आम्ही सात बहिणी आणि एक भाऊ सगळे सुस्थितीत सुखरूप आहोत. हा महाराजांचा आशीर्वाद आमच्यापर्यंत आला. माझ्या मामांच्या सुनेच्या, माझ्या लता वहिनीच्या श्रद्धेने रामनवमी, दासनवमी, गुरुपौर्णिमा, महाराजांची पुण्यतिथी हे सगळे उत्सव यथासांग पार पडतात. त्यांनी लिखते घराण्याची परंपरा कायम राखली आहे. आम्हाला कितीतरी वेळा महाराज अजून आहेत याची प्रचिती येते. कितीतरी वेळा कितीही अवघड काम असलं तरी महाराज ते सोपं करतात. आता मी महाराजांचे मला आलेले अनुभव सांगणार आहे. मी आणि माझी भाची आम्ही दोघी अगदी लहान होतो. एके दिवशी आम्ही आजीकडे राहायला गेलो. ती रात्री रामांना झोपण्यासाठी छोटा रामाचा पलंग तयार करत होती. अगदी छोटा पलंग, त्यावर गादी, छोटी गोधडी, तिने सर्व तयार केलं. आम्ही तिला विचारलं, राम खरंच का झोपायला येतात? ती म्हणाली, हो. म्हटलं, आम्ही रात्रभर जागे राहू आणि राम झोपायला जाताना त्यांच्या पायातल्या पैंजणांचा आवाज येईल ना? आजीला विचारलं, ती हो म्हणाली. आम्ही दोघी जणी रात्रभर जाग्या होतो. त्यावेळी समईच्या मंद प्रकाशात रामाचं रूप ते जे साठलं ते आता केव्हाही डोळ्यासमोर येतं. सकाळी आजीला विचारलं, कुठे गेले ग राम झोपायला, आम्ही तर रात्रभर जागे होतो. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही जागे होतात ना, म्हणून राम पण झोपले नाहीत. इतके आम्ही लहान होतो, पण आजीनी आमच्या मनात रामाचं रूप दाखवलं ते मी कधीही विसरू शकत नाही. पलंगावर सकाळी एक फूल होतं, ते दाखवून ती म्हणाली, बघा इथे राम येऊन गेले, त्यांच्या हारातील हे फूल आहे.
आमची आजी आपण कधीही रात्री उठून बघितलं ना तरी जप करत बसलेली असायची. माझी आई लिखते घराण्यातून खेडकर घराण्यात आली. माझं माहेरचं आडनाव खेडकर. मी खेडकर घराण्यातून पाठक घराण्यात आले ही झाली माझी ओळख. तर एकदा आईच्या मनात आलं की आपण महाराजांच्या पादुकांवर लघुरुद्र करायचा. आईने मला सांगितलं, तू देवळातून पादुका घेऊन ये. मी तशी लहानच होते, काही कळत नव्हतं. आईने सांगितलं तेवढं काम करायचं. मी आजीकडे देवळात गेले. आजीने पादुका सोवळ्याच्या वस्त्रात दिल्या आणि सांगितलं, जाताना कुणाला शिवू नकोस. मी सायकलवरून पायात चप्पल न घालता पादुका सोवळ्यात घरी आणल्या. मग लघुरुद्र झाला. पण महाराजांच्या पादुकांचा मला स्पर्श झाला तेव्हापासून मला निराळच काही वाटलं. त्यांनी तेव्हापासून मला आपली मानली आणि मलाही वेड लागलं. काही झालं की महाराजांना सांगायचं. आत्तापर्यंत मी प्रत्येक गोष्ट महाराजांना सांगते. आईने दुसऱ्या दिवशी पादुका परत रामापुढे ठेवल्या. ती पण रस्त्याने सोवळ्याचं पातळ नेसून गेली. तेव्हा रिक्षासुद्धा फारशा नव्हत्या. मी साधारण सातवीत असताना महाराजांचे पूज्य बेलसरे बाबांनी लिहिलेलं पूर्ण चरित्र वाचलं. पहाटे उठून रोज थोडं थोडं वाचायची. त्यातील गोष्टी मनात इतक्या ठसल्या की महाराज कसे त्यांच्या भक्ताला तारतात हे लहानपणीच माझ्या मनात ठसलं. त्यामुळे महाराजांना सगळं सांगायची सवय झाली. थोडं थोडं नाम घ्यायची सुरुवात झाली. कधीही महाराजांबद्दल कसलीही शंका मनात आली नाही. माझं लग्न माझं लग्न महाराजांचीच कृपा म्हणून माझ्या मनासारखं झालं. झालं असं की माझी बहीण मुंबईला भायखळा इथे एका चाळीत राहत होती. तिथे मी गेले होते. आम्ही सगळे एकदा गप्पा मारत बसलो होतो. त्यात श्री वसंत पाठक हे सुद्धा होते. त्यांची सगळी हकीकत ते सांगत होते. मी रिझर्व्ह बँकेत काम करतो, मग कसे पैशाच्या पेट्या घेऊन प्रवास करतो, पोलीस बंदोबस्त कसा असतो. त्यांच्या या बडबडीमुळे माझं मन त्यांनी त्यांच्या बाजूला वळवलं आणि मी निश्चय केला, काही करून हा नवरा आपण पटकवायचा. खरं ते काही लग्नाचं वय नव्हतं. मनात हाच नवरा म्हणून मन मात्र त्यांनाच तेव्हापासून अर्पण केलं. ही गोष्ट मी कुणालाही सांगितली नाही, पण महाराजांना सांगितली. पाठकांच्या बहिणीची आणि माझी मैत्री होती. आमचे दोघींचे पत्रव्यवहार होत असत, परंतु त्यातही मी कधी हा विषय काढला नाही. जेव्हा लग्नाचं वय झालं पुढे तेव्हा मुलं पाहण्यास सुरुवात झाली. माझे मेव्हणे यांनी पाठकांच्या घरी पत्रिका दिली, परंतु पत्रिका जुळत नाही म्हणून निरोप आला.
झालं, माझी महाराजांकडे याचना सुरू झाली. महाराज, माझ्या मनात मी जो पसंत केलाय तोच मला नवरा मिळाला तर मी तुम्हाला माझं सर्व तन मन धन अर्पण करीन, पण तुम्ही जर माझ्या मनासारखं केलं नाहीत तर मी तुमचं नावही घेणार नाही, अशी महाराजांची प्रार्थना मी करत होते. वसंत पाठक यांच्याकडून परत बहिणीला निरोप दिला की पत्रिका जुळते आहे. हे स्वतः पत्रिका पाहत होते. पत्रिका जुळत नाही म्हटल्यावर हे मनातून नाराज झाले. मग काय, अंशात्मक पत्रिका काढून पाहिली तेव्हा ती जुळली. पण बहिणीने काही निरोप सांगितला नाही. मी डिसेंबरमध्ये मुंबईला बहिणीकडे गेले होते तेव्हा त्यांची बहीण कुमुदनी मला विचारलं, अगं तुम्हाला पत्रिका जुळल्याचं कळलं नाही का? आज दुपारी तू अण्णाला भेटशील का? ती यांना अण्णा म्हणत असे. माझं मन मोहरून गेलं. तिने आमच्या दोघींची सिनेमाची तिकीटं काढली. मी बहिणीला सांगितलं की मी आणि कुमुद सिनेमाला जाणार आहोत. दुपारी हे अप्सरा टॉकीजजवळ आले. आम्ही तिथे जवळच हॉटेलमध्ये गेलो. आमची बोलणी झाली. सगळं आता माझ्या मनासारखं घडत होतं. प्रथमच यांच्याशी बोलण्याचा प्रसंग आला होता. तो दिवस सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट हा होता. अजूनही सत्तावीस डिसेंबर म्हटलं ना की सगळा प्रसंग डोळ्यासमोर उभा राहतो. मी माझ्याच अटी जास्त सांगू लागले. वडिलांना पत्रिकेबाबत सगळं समजावून सांगा. वडील जेवढं शक्य आहे तेवढं सगळं व्यवस्थित करून देतील, पण हुंडा मागू नका. मी वडिलांना पुण्याला गेले की भेटायला पाठवीन. मग वडील मुंबईला आले. लग्न नऊ जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी ठरलं. मला खूप आनंद झाला. सगळं मनासारखं झालं आणि बारा मे एकोणीसशे सदुसष्ट रोजी आमचा विवाह झाला. मला कबूल केल्याप्रमाणे यांनी सगळं केलं. तात्यासाहेब केतकर हे ब्रह्मचैतन्य महाराजांचे शिष्य, हे पुण्यात येणार होते. लकडे राम मंदिर इथे त्यांच्या मुखातून श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलत ते येणार होते. गोंदवलेकर महाराज त्यांच्या मुखातून बोलतात एवढंच मला माहीत होतं. ज्यांचे जे प्रश्न असतील तेवढे प्रश्न ते सोडवून देत, ज्याचा जसा प्रश्न असेल त्याचं उत्तर ते देत असत. फक्त त्या माणसालाच ते कळत असे. मला त्यांना भेटायची खूप इच्छा झाली. नुसतं त्यांच्या पायावर डोकं ठेवावं ही तीव्र इच्छा झाली. त्यांच्याकडे मी आणि माझी मैत्रीण गेलो. त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचं प्रवचन ऐकायला बसलो. त्या प्रवचनात त्यांनी माझे सर्व प्रश्न सोडवले. लग्न कसं ठरलं इथपासून सगळं सांगितलं. त्यात केतकर महाराजांनी सांगितलं, चांगल्याची अर्थात चांगल्या विचारांची संगत धरली तर सगळं चांगलं होतं. तू तुझ्या पतंगाची दोरी त्याच्या हातात कधी दिलीस हे तुला कळलं नाही.
एवढं प्रवचन चांगलं मनात ठसलं. नंतर दुसऱ्याच दिवशी महाराज पुण्यातल्या गिरींकडे येणार होते. मी आणि आई तिथे गेलो. महाराजांचं दर्शन घेतलं आणि मी त्यांना म्हटलं, कालचं प्रवचन माझ्यावर लागू पडलं, माझं लग्न ठरलंय. तेव्हा ते म्हणाले, हो का? तेव्हा त्यांनी मला प्रसादाचा नारळ दिला आणि सांगितलं, तुझ्याशी कुणीही कसंही वागलं तरी तू मात्र त्याच्याशी चांगलं वाग बरं बाळ. आणि हे शब्द माझ्या कानात इतके शिरले, इतके फिट बसले की काही झालं तरी त्यांचे शब्द कानात ऐकू येतात. त्यांच्याजवळ बसून बोलायचं भाग्य मला लाभलं आणि तेव्हापासून मी जप सतत करण्याचा अभ्यास सुरू केला. कारण महाराजांनी सगळं माझ्या मनासारखं केलं होतं. मी त्यांना शब्द दिला होता. लग्न झालं तेव्हा आम्ही मुंबईत चाळीत दोन खोल्यात दहा ते बारा जण राहत होतो. पुढे मला मुलगा झाला, तो विवेक. त्याच सुमाराला आम्ही एक ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तरला आर बी आय कॉलनीत चेंबूरला आलो. चेंबूरला पण माझी बहीण होती, तिच्या अगदी जवळ आम्ही राहत होतो. तिचा फार आधार होता. चेंबूरला आल्यावर मुलगी झाली, तिचं नाव वीणा. आता खरा संसार सुरू झाला. मोठं घर म्हणून माणसं भरपूर येत असत. सात आठ वर्ष आम्ही तिथे राहिलो. महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेला मी घरात फोटो ठेवून पूजा करत असे, नैवेद्य वगैरे दाखवून जप करत असे. मी यांना महाराजांबद्दल वाचलेल्या गोष्टी सांगत असे. यांचा काही तेव्हा विश्वास नव्हता. मला म्हणायचे, त्यांच्या चमत्काराला काय भुलता? पण मी तिकडे लक्ष देत नसे आणि जप करायचं काही सोडत नसे. नंतर सात ते आठ वर्षांनी आम्ही डोंबिवलीला स्वतःचं घर बांधलं आणि डोंबिवलीत आलो. डोंबिवली आध्यात्मिक लोकांसाठी छान आहे. इथे माझी खरी भक्ती सुरू झाली. संसार सुखाचा सुरू होता. हे पण पूजा करत असत, पूजेची तयारी स्वतः करून घेत. ते अध्यात्माकडे वळले. इथे आम्हाला सगळ्या आध्यात्मिक लोकांची संगत मिळाली आणि महाराजांचे बोल आठवले. वाईटाच्या संगतीने वाईट होतं तर चांगल्याच्या संगतीने चांगलं होतं. जोरजोरात नाम घेत स्वयंपाक करत असे. हे पहाटे उठून गार पाण्याने आंघोळ करून पूजा वैश्वदेव करत असत. डोंबिवलीत माझं नामस्मरण चांगलं करून घेतलं ते अक्का कुलकर्णींनी. त्या मोठ्या साधू संतच होत्या. त्यांचं रामाचं मंदिर आहे. त्या स्वतः महाराजांची भजनं करत, बायकांकडून म्हणवून घेत, स्वतः चाली लावून पेटी तबल्यावर बसवून घेत. मी तिथे रमवून गेले. अक्कांचा आवाज इतका गोड होता की त्या गाण्यातील भाव डोळ्यासमोर येत असे. महाराजांचा उत्सव, दासनवमी असे मोठे मोठे उत्सव इथे पार पडत. कुर्तकोटी महाराजही इथे आले होते. अक्कांनी माझ्याकडून खूप अभ्यास करून घेतला. अक्का म्हणजे हायर सेकंडरी स्कूल, चालतं बोलतं विद्यापीठच होतं. कितीतरी बायका भजन कीर्तन याला येत असत. अक्कांचं बोलणं अगदी गोड होतं, त्यामुळे त्यांच्याकडे सगळे आकर्षित होत असत.
अक्कांनी माझ्या नामस्मरणाच्या अभ्यासाला खतपाणी घातलं. नामस्मरणाचा जोर वाढला. पुढील जन्मी त्यांची संगतच मिळो हीच रामरायाचरणी प्रार्थना. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.